ए ए इकडे बघ, हाय कर, हाय हाय करा.
आपण पण द्याव त्यांना 21 रुपये.
पोट बघा दहा गावचा.
पाऊसला लाटन अमेरिकन बेचीन डायरेक्ट.
ओ बाप रे बाबा, काय पकडले? हा. तर मित्रांनो, पुन्हा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये आणि ब्लॉग आहे थोबाड बघा आपला. आता धुवून आलो मी आणि आपण नाईट करून घरी चाललो. आणि ब्रो, यो ब्रो, यो ब्रो, यो ब्रो, आम्ही सगळी गँग आता चहा पिऊन घरी चाललो. सो भेटू तुम्हाला आता डायरेक्ट घरी. कचाक.
स्पॉन्सर कोण नाही तर टाकला.
स्पॉन्सर कोण होता? जितू.
जितो जितो.
जितू, या ब्लॉग मध्ये स्पॉन्सर कोण वाटत? ओ बाबा, नवीन मोबाईल.
नवीन मोबाईल, नवीन मोबाईल.
अरे माझी पॅन्ट बघ, पॅन्ट ड्युटीवरतीच घातली आपण.
क्लिअरिटी बा, क्लिअरिटी बघ ना, सवली.
एक तर ड्युटीवरचे कपडे कशी घेतली बघली, कशी मोबाईल घेतला, कसा काम आहे.
मोबाईल घेतला बघ.
मी पण घेतो के तो आयफोन नको आता म्हणा, सॅमसंगच घेतो.
आपण ना ए बदली कर ना.
बदली नको, नवीन घ्यावा.
काल टोल्या ट्रेन मध्ये बसले, आठवलं, अरे टोल्या कव्हर घ्यायचं राहिला, कारण मी आता दोन कव्हर घेतलं.
यायला ए खरं टोल्याला ना कवर घेऊन देऊया रे.
नाही, काल मी दोन कव्हर घेतलं मोबाईल साठी. नाही हो, त्यांनी दुकानवाला तर फ्री देतात ना.
त्याला
अरे काढशील ना, पडल दोले ते का ठेवून दे,
काहीतरी गेलाय
आता डबल इयरच येणार रे भाई, व्यवस्थित सांभाळ त्याला.
ठेवून दे.
पहिलाच दिवस चार्जिंगला लावला रात्रभर, यायला विसरलो पण काढायला.
हा जल्ला असता ना, नवीन येतो.
मस्त पैकी न पाडता 3 वर्ष घालो.
पाठी दे, पाठी. ए एकदा असा करा. चलो बाय बाय, जा जा लेका हो.
आपण हे टोल्या.
हा चला, तर फायनली मीटिंग संपली आणि आपली सुट्टी झाली. आज पण ओटी होती जवळपास, पण नको, आज पोरीची सुट्टी आहे चुटकीची, जरा तिला फिरून पण आणतो आणि 2-3 शूटिंग करतो त्या जोडीला, जरा बरा वाटतंय ना. एकच दिवस भेटते रविवारी. सो चला घरी. गावात घुसतानीच माझी जानू भेटले. पहिल्यांदा गेअर कमी करू दे, न्यूट्रल. जानू माझी काम करते. जानूचा जान्या पण कामच करून आलाय.
लोक सकाळीच चहा नाश्ता या का त्यांनी चहा पिते आणि यांनी सकाळीच वडापाव चालवले. काय जेवण रात दुपारचे सांगा मला.
ऍक्च्युली काय झालाय माहिती का विषय, वडापाव न्यायचा विषय म्हणजे नाही नाही नाही, कालचं नाही.
कालचंच वडापाव राहिलाच गाडीत असं वाटतं.
आज संडे आहे ना, चुटकीला सुट्टी आहे, तर त्याच्यामुळे कुठं 100%.
संडे आहे तर आज आपण इथं जाऊ संध्याकाळी 15 दोघंच जाऊ, गपचूप जाऊन खाऊ.
संडे आहे ना, तर चुटकीला सुट्टी आहे एकच दिवस, लवकर उठायला लागतंय ना, तर मम्मीला पण आज सुट्टी, असा विषय आहे, त्याच्यामुळे नाश्ता.
झाला आला.
जरा कसा हात फिरव.
असा असा हात फिर. मला मला बोलतो, मला मला त्याच्या बोल.
हे चल मला पाणी टाकायचं यामध्ये.
कुठं?
पाणी करीत पाणी टाकायचे.
कुठं?
ते एकाला 9 वाजता 10 बाटला पोहोचवतो.
याव का, याव का टाकाला?
9 वाजता 10 बाटला, मी 11:30ला घरी येईन मोकाट.
मी घरीच आहे.
तू घरीच आहे, मला पण माहिती आहे तुझी नाईट आहे त्या.
मग आता घरीच आहे. असं अंगावर जास्त असेल तर येतो टाकायला लगेच.
मुद्दाम बोलतो काय?
<laughs> आईला तर मुद्दा मग
नाही रे, नाही, येशील, येतो 100% तो विषयच नाही. पण तू पण आलाय वैतागून नाईट करून.
नाही, नाईट करून वायता कोणती तर आम्हाला करून आला ना मी.
शेवटी नाईट ती नाईटच ना, कशी बोलतात नाईट नाही चोर झोप.
मामू चल.
<laughs> नाही तू झोप, मी येतो ना 11 11:30 लागला तर आपण जायचं असेल तर जाऊ बाजार बिजार.
थोडीशी. हा. बा जितू येणार आहे दागावला.
कुठं का?
त्यांची काहीतरी आहे पार्टी, बोलतो या बोलतो.
जाऊ ना मग
म्हणजे निसता या ये बोलतो असा.
फेरी मारायला.
फेरी मारायला.
त्यांची फॅमिली पार्टी आहे का?
नाही, आसनगावचं नयनसा येणार आहेत.
जाऊ ना मग. मी मोका आता जास्तीत जास्त मला ना आज 11 11:30 वाजता आज नाही जास्त पण.
बघू तो फोन करी. आपल्याला हे मोका धंदा करायला आवडतात.
काय?
असं कोणी एक सुट्टी भेटते रे एक.
ए, जा तू जा, मला पण सांगा ये जा.
हा चल. एक भेटते ना आपल्याला. म्हणजे कसा कामावरच्या सुटलो ना तर मला मोकाटाचा कुठं जाऊशी वाटत नाही. याच भारी आपला घरी राहायचा नाही तर पोरांच्या फिरायचा, याच मला आवडत आहे. खरा आनंद त्याच्यात आहे. जो आनंद आपल्याला घ्यायचा आहे ना तोच आनंद घ्या. जास्त पैशाच्या मागे लागू नका. ओके चल. मस्त एक झोप काढली. झोपेतल्या उठल्यावर आता मस्त पहिल्यांदा व्हिडिओ इथं घरी आलो ना, व्हिडिओ अपलोड केल्या, यूट्यूबला केली, फेसबुकला केली, मोजला केली. आणि आता टाईम झाला आपला 11 वाजला. आता आपल्याला 11चा गजर लावलेला, 11 वाजता आपला इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड करायचा टाईम असतो. मस्तपैकी व्हिडिओ अपलोड करावा इंस्टाग्रामवर आणि त्याच्यानंतर आपला जो ब्लॉग आहे कालचा तो एडिट करीत बसावा. तो एडिट करून अपलोड केला का त्याच्यानंतर पुढचा नियोजन करू, व्हिडिओ काय बनवायची काय बनवायची. पापा आमचा कामाचा झाला, कॅमेरामॅन आमचा गेला कामाला जायला लागला तो. चला तर आपली धुमकेतू काढले मी. मी गाडीला हात लावला आणि तर पेट्रोल टाकायला सांगतात. सो आपण चाललो आता बंटीकडे, बंटीला बघायला. बंटी आजारी पडलाय ना, इथून कट करतो असा.
चल ना भांडोली भांडोली केलो, भांडोली भांडोली केलो ना.
हा मान ना मग भांडवली, जा जा जेवायला बनव, जा जेवायला बनव.
मी डॉक्टर, मी डॉक्टर, मी डॉक्टर आहे ना का? डॉक्टर माहिती ना, पहिले इंजेक्शन द्यायची बारीक.
खेट्या खेट्या डॉक्टर
बगल बिगल द्या.
<laughs> बघू दे ना त्याला काय समजतंय. कुठे बंटी?
झोपलाय फक्त उचलाची बाकी होता तरी उठला नाही.
ये ना ये ना ये ना, उठू ये ना.
पाहुणे आला तरी उठत नाही. तर तरी झोपला. असं झोपला.
ए काका बिका मामा बिमा काही येतो का नाही बोलता तुला?
मग कसं काय, बरं आहे का?
काम 25.
एकदम उभरा उलटा उताना सगळा नितारलाय डायरेक्ट.
पाहुणे आले आहेत.
ये दे चल.
त्याचा कंबर, त्याची कंबर दुखते नाही, असं थोडा थोडा गॅप झाला.
कंबर दुखते का? कसा एवढा गॅप?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
एवढा गॅप बोला बंटी खलास ना डायरेक्ट.
ए तो
चल आता पुढचा प्रयोग आपला इथला कट करू सध्या. ए ती कुठे गेली ती? प्रसाद टोले आलाय, कुठे गेली ती? ए भाई काय बोललीस? काय बोललीस? काय बोललीस?
काका बोल, काका बोल, काका बोल.
काय बोलली? काका बोल पहिल्यांदा. ई काका बोल, काका बोल.
सॉरी, थांब ना. काका बोल, काका बोल, काका.
हा
ऐका, ऐका, ऐका.
आलू का सब्जी ले लो, उसको बोलो.
कौन सा सब्जी है?
कौन ना सब्जी कौन सा है?
निकल यहाँ से. काय बोलली?
तू निकल हमारे यहाँ से.
हमारे यहाँ से निकल, हमारे घर से.
निकल.
उसको केला दे खाने के लिए.
अरे वो बनाना है, बनाना दे उधर.
तुम्ही काय चुटकीला बसता आम्ही मागवतो त्या तुमच्या चुटकीला बसता येते.
चला. हा का असं आहे?
म्हणजे टी शर्ट हिला पण तसंच मागवले, तुम्ही पण तसंच मागव. हिने व्हिडिओ मध्ये बघा, हे म्हणजे आपला.
झुडिओ मधली फोटो काढले याला
हा नाही नाही, मेशो मेशो मिशो मिशो. पापा आमचा कामाला चालला.
Good boy.
Good boy. काय देहाडी आहे तुझी? हा देहाडी काय?
सकाळी बोलतो.
म्हणजे
रोजंदारी रे.
400 रुपये जास्त नाही.
हाय जवळची काय.
ए हिंदी में बात करो ना, हिंदी में.
बाबा जा ना, तुझ्या करताना व्हिडिओ नाही केली मी. तू बोलतो 1:30 वाजता निघायचे म्हणून, नाही तर मी शूटिंग करणार होतो. याला बोर झाला ह्यो साला. मग जा ना तू, काला वेपर काला का थांबला इथं?
प्लास्टिक किती
चला
अरे प्लास्टिकचा ग्लास पाहिजे एक दोन. ही नको. पप्पाचा काय पिसलाचा संबंध आहे?
याला लग घाबरतो पप्पाला, आजारी पडलाय तरी पण. अरे हेच चान्स आहे, दाब ना दा. तिकडे बंटीच्या पोरीने मांडलेला एवढा संसार नाही. बघ चुटकीने किती मांडला बा तिकडे गेले आता. हे पा कसा मांडलाय. गेली तिकडे आता, आप्पा तिकडे गेला. चला आपण जरा फिरून येऊ आता थोडा. येतो. चला 2 बाटले लोड झालेले. बस पटकन रे. त्याला खाली फुकट थंडा पाडला च्या मारीत सर्दी नाही तर मग.
दिली.
लय बेकार, 7-8 शिंका आल्या. हा. लय आलू आहो मी पण. आलू म्हणजे झालो रे, पहिले नव्हतं मी टाटा होतो. जिथून लगीन झाला ना तिथून माझं आता पाऊस पावर कमी झाली. चलो तर आता बाटलं पहिल्यांदा टाकू. कुठं टाकायचं रे हे? कुठं टाकायचं? लांबून घेऊ दे.
सर लांबून घेऊ दे.
हम्म?
एक सर म्हणला टाकाच आहे नाही वाशिन दागाव रोडला लगेच घरी तिकडच.
ना. हा. चल मग जायचे आपल्याला दागावला. टाकूया बाटली आणि जाऊया आपण दागावला. भेटू आता तुम्हाला डायरेक्ट दागावला. ए ए इकडं बघ, हाय कर, हाय. चल. दुकानात आला तो बाटला गेला खास.
आपला बिझनेस असून दुसरीकडे बाटला घ्यायची बारी आली माझी.
आयत्या टायमावर घरी जायची वेळ आली, त्या तिथून आयत्या टायमावर मागितला. तर आपली आता फॅन्स कंपनी भेटले, त्यांच्याशी जरा मीटअप करू आपण ना, निघून जाऊ पुढं. बाबा ही मोठी आदावत आता काय सांगू तुम्हाला. आव्या सांगत होता बाटला टाकता एक गाडीमध्ये, जितू सणा लागेल तिकडं. तर मी बोललो आता परत माझ्या विचारमध्ये आला का बाटला परत कशी कसा काय घ्यायचा, आपण तर तिथल्या लगेच येणार आहोत. त्याच्यामुळं साला कॅन्सल केला ना. जितूचा आम्ही बाहेर निघल्या फोन आला. शेवटी इकडं आता तोच बाटला घेऊन इकडं बालाच्या इकडं आला वॉटर प्लांटला ना, तो पण नाही तिथं. बालाच ना रे आपला शिवतीर्थ.
बालाला सांग का बाबा बाटला घेतला एक.
ए शिवतीर्थ बाला, तुझा बाटला घेतला म्हणजे बाटला आमचाच आहे, फक्त त्याच्यात पाणी घेतलंय हो तुझा थंडा. नाही तर तुला माहित होता तिकडे सीसीटीव्ही चेक करायचा, तुझा फोनच लाग नाही.
आमचा प्लॅन्ट असून आम्ही घरच्या विसरलो.
ये बाय ये भेट का, चल चला आता भेटू आपण तिकडे. दागावला गेलो नाही तिकडेच भेटू. इथे का आपण काय चोरी करायला थोडा आलो.
नाही पण पैसे दिले असेल त्याला.
आईला तो ब्लॉग बघल ना, मागल ना रस्त्यात. आया तिथल्या एवढा किती फिरलो, पुरा गेलो, पुढचा गाव काय तो. आईला आपल्या इथली गाव बामणपाडा पहिल्यांदा मला माहित झाला. सर्दीने वाट लावली. चला.
जितू भाई तुला पाणी घेऊन आलो शेवटी.
हा.
भावाला पाणी पाजला, दुसऱ्याचा काय नाही पण पाजला.
आणि पे म्हणजे झाला, नाही तर त्याच पाण्यात बुरवीन तुला आता.
एक घोटरी आमच्या देखत प्यायला लागेल.
अरे पण कमी आदावत केली काही, घरच्या जाऊन आलो असतो, शपथ घरच्या जाऊन आलो असतो आपण.
घरच्या घरी चल.
आईला असं चल, आज फ्रेंडशिप डे आहे ना, मित्रासाठी काय पण. चहाला आपल्याला फ्रेंडशिप डे माहित नाही ना, ते साजरा करतात तिकडं. आईला चा आम्ही माहित वाटलं.
असं काय असतंय.
कातभाव का कातभावची गँग आहे सगळी. आता त्यांचा गणपतीसाठी ते पावत्या फाडी घेतल्यात, गाड्या अडवत्यात समजा इकडं. आपली सगळी फॅन्स कंपनी आहे. हाय करा.
आपण पण द्याव त्यांना 21 रुपये.
ते कुठे आहे त्या?
हे सोडा पुढे.
हा कुठे आहे? जाऊ का मला?
नाही नाही नाही, जायचा नाही. पावती फाटून जायला लागेल तुम्हाला. याचे नाही जायचा, पावती फाटायला लागेल तुम्हाला.
एक नंबर बोलतोय, शे नाही जायच्या.
हा, पावती फाटायला लागेल काहीतरी देवासाठी. आम्ही पैसे घरी घेऊन नाही जाणार, देवासाठी घेऊन जातो.
नाही माहित, देव ना. गुगल पे आहे का?
नाही ना, हे ना चिकर बघ बघ दर्शनला पण नाही या तुम्ही.
पण आहे ना, नेटवर्क पाहिजे का फक्त? इथं नेटवर्क नाही.
नाही काय आम्ही पाण्यात चाललो ना म्हणून.
हा.
पैसे बिशे हान म्हणजे पाकिट बिकीट आहे पण पैसे काढलेले नाही.
काय खुशीमध्ये तुम्हाला काय द्यायचे असेल तर द्या.
चला आपला काय गुगल पे झाला नाही, त्यांचा नेटवर्कच नाही येत तर काय करणार. 100% बाय बाय बाय. कातभाव करीत. हा आवडली का? खुश खुश. स्पॉट बघा दहागावचा. म्हणून तर मी शूटिंग नाही घेतली का रे. चप्पल जाम या होते. कॅमलर रेडी झालं, डायरेक्ट कपडे घातलं. आंघोलीला आलं होतं, ब्लॉग चालू दिसल्या गोडीत डायरेक्ट कपडं. मी बरोबर सगळा कट करणार.
आला त्यांनी ते मगाशी तिकडनं बोलत होता.
जितू काय म्हणतो बाकी? एक नंबर आवडला तुला स्पॉट?
एक नंबर, full energy,
तिथूनच स्पॉट आहे.
मी याला बोललो पाणी घे.
full energy,
इथंच झोप मग आता, एनर्जी घे ना.
full energy.
Red Bull.
Happy friendship day का तुम्हाला सगळ्यांना?
सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे.
फ्रेंडशिप डे आपली कशा मुलं झाली होती? माशांमुळे झाली होती. हा आणि परत माशांना जाणार नाही आम्ही, तुटली फ्रेंडशिप. <laughs> बस झालं सध्या. मासा नको ना काही नको. मराचा काल कमी लाव होता का या इथं आंघोळ करायला एकदम भारी स्पॉट आहे बघा. प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्याला आहेत. इकडं बसलं
तो तिथे नको टाकू.
असं कर, पार्सल सांगितलं, पार्सल घेऊन आले. त्याला पण सांग काय करायला. ये का टकलू इकडे ये का. पब्लिक वाढली रे.
होय तिथं
हे चालला का तू? टाटा. त्याला बुंड्याला हात लाव, चढल तो. चलो आता निवांत बसू आणि बघू. आंघोळ तू करणार आहे की जितू? आंघोलीला तर आलाय, घरी आंघोळ केलीच नसेल ना तुम्ही?
घरी आंघोळ केली, नाश्ता केला,
हा
बघ कोण कसा बनवलाय.
तुझ्या कासण्यावर जवळजवळ 15-20 मिनिटं थांबलो यांच्यासाठी.
अरे मग तुझ्या बाटल्यासाठी अर्धा तास घालवला आम्ही, शपथ ना.
तुला काय बोललो, जाऊ दे ये.
बाटला गाडीन राहिला आता.
तुला लगेच बोललो ना, जाऊ दे, नयनला बोलतो.
काय केलं माहितीये का, दुसऱ्याच्या प्लॅन्टवर जाऊन बाटला भरून आणला.
हा
पण मशीन घरी ठेवले कशासाठी तुम्ही?
अरे पण घरी जायचा तर गाव सोडला होता ना.
सोडला होता ना
घरी प्लांट असून तू विकत घेतो म्हणजे
नाही हो मला बोलला पण का बाटला टाक बोलतो, पण बाटला टाकला नाही.
मी काय बोलतो, मी बरं जिथं जाऊन फोन करून
हुशार माणूस घरी प्लांट असून विकत घेतो बाटल्या. सर्वात हुशार माणूस.
अरे मग तुम्ही पण एवढा पाणी असून तुम्ही बाटला मागवता, प्या ना इथलं पाणी.
त्यानं सांगतो नितळ पाणी
ए जितू माझ्या माग आलं ते.
आदमावच्या मागे आले.
चल ये, येतो मी पोरीला घेऊ का. जसं आलं तसं सोडलं होतं. धावत आली ती तिकडं.
परत नका यावं का तिकडं.
हा धावत आली ती तिकडं बघायला.
आता जा घरी, घरी जा रे.
हवा कमी आहे टायर मध्ये.
हो, दरवाजा परत लाव, दरवाजा परत लाव, असं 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 लाव.
हा जाम का हे हवा बघ.
हो कमी ना, मी बघली तुला, मी बघ.
हा पंक्चर झालाय वाटतंय मग. मस्त मस्त केलाय. मोठा लागेल ना त्याला. लय बेकार काम झालंय, एवढी पंक्चर झाले.
तिघांचं किती घेतो मग? तुला आमच्या घरातल्या व्याख्या मिनिमम अख्ख्या कॉलेज ते म्हणा फॅन आहे पण तुझा.
Thank you, धन्यवाद. असंच बघत राहा. हा वाड्यात आहे, वाड्याचा गाव कुठला?
आपल्या इथे माहिती आहे का, सावरोली खैरा.
मी हमरापूरला होतो,
हमरापूर तिकडे लांब झालं.
हमरापूरला होतो, गुरुआश्रम चालू दहावी पद होतो.
हा.
चल.
बाईला ओळखतो का? बाईला ओळखतो? प्रसाद, प्रसाद टोले.
हा मुजिक मारली.
हा मेरी जान यो आव्यादा.
हा ठीक आहे, चालेल. जरा आता पंक्चर काढतो ना, परत पोरीला घेऊन येतो तिकडे. नाही आता बघ रे, एवढा मोठा घुसला होता गाडीमध्ये. दाखव इकडे माझ्या हाताने दाखव जरा. जाम दाखव. Thank you.
पहिले.
चला आता चुटकी आणि कस्तुपला आता घेऊन चाललो तिकडं आपण जिथून आलो तिथून.
पण बापू काय स्विमिंग करायला आणि मला नाही टाकत.
नाही बोलली मम्मी ना, तुझी मम्मी नाही बोलली ना.
मी करीन, मी करीन.
एकदा नाही बोलली तर नाही तर नाही, असा विषय आहे ना. त्या 100 नाही 200% माझा जायचा पण मूड नाही. पण आता विषय असा झाला की त्या नयननी चावी माझ्याकडे दिली त्याच्या गाडीची, त्याच्या गाडीतल्या ती वस्तू काढायची होती. आता त्या चावीसाठी का होईना पण मला जायलाच लागेल. पण माझा अजिबात मूड नाही. तिथं आव्या पण तिकडे कॅन्सल झाली. त्याला आली ऑर्डर 10 बाटल्यांची. आता ते बाटलं घेऊन त्याला जायचं आहे. अख्खा दिवस फुकाट, डायरेक्ट फुकाटच गेला. का युट्यूबला व्हिडिओ अपलोड केली, शॉर्ट व्हिडिओ तेवढीच गेली.
आता बघ काय, आता बघ.
त्याच्यानंतर ब्लॉग टाकला, युट्यूबवाले 3 वेळा डिलीट मारला.
ही बी शाळा.
वैतागलो, शेवटी नाही टाकला.
तिकडून जाऊ ना. ही कोणची शाळा आहे?
चल बोलू ब्लॉग कंटिन्यू करू, इकडे जाव इकडे जाव.
तू या शाळेत आहे? ही दोघं बनवत मंदिर आहे.
तिकडे गेलो, जिथून बाटला सांगला तर त्या बाटल्यासाठी अर्धा तास फिरलो.
तू या शाळेने
तो विषय झाला. शेवटी तिथं पोचलो.
या शाळेत असली का मग तुला लगेच आणणार ना.
तिथं पोचल्यावर असा वाटत होता का बाबा यांना घेऊन जावा, पण त्यांना असा वाटत होता का बाबा रिस्क नको ना, बारीक पोरा यांना जंगलात एवढं रिस्क नको. त्याच्यामुळं मी स्पॉट बघितला, बोलू स्पॉट बघून तरी यावा, स्पॉट एकदम चांगला आहे. तर त्यांना घ्यायला घरी आलो ना. आता माझा जाचाच मूड नाही, तरी पण आता त्या जायलाच लागेल.
नाही ना, आम्ही इथून नाही जात. आता माझा फॅन लावलेला फॅन म्हणजे तुला समजतो.
या जाऊ आता तिला आंघोळ करायची इच्छा आहे, त्याला पण आहे, पण पाण्यात भिजू शकत नाही. बाय बाय, चल चुटकी चल
बाय बाय, चला चला.
चलो घेऊन आलो बाबा एकदांची. बाबा काय पकडले?
ओरिजिनल शंभर.
हा दे पाण्यात सोड, पाण्यात सोड जा.
इथे इथं सोड, इथं सोड. बघू काय करतो.
टाक टाक पाण्यात टाक. शाबास.
शाबाज, एक नंबर.
शकतो तो.
बारकीच पकडायची का मोठी नाही पकडायची? मोठी पोटात पुरून टाकेल तुझा. तिबा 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 तिबा, तिथं पण एक काच. मस्त जरा खेळली, बरा वाटला, पण वैतागला दिवस फ्रेश झाला थोडासा, बरा वाटला. मला चिकन खाऊ देत, माझा पोट जरा भरल तवा जरा मला बरा वाटेल. उपाशी पोटी उपाशी रेटा ना मी. हे चल बाबू, चिकन का थोडासा. बाय बाय, चलो डायरेक्ट चलो. यांना आता बाय बाय करू. पाणी भरपूर वाढलाय, आता निघून जातो आम्ही. सो मित्रांनो, निघलो आपण तिकडून आता. चुटकी, तुला कसा वाटला?
मस्त.
कस्तूप, तुला कसा वाटला?
मस्त.
अजून राहत होता तुम्हाला दोघांना? चुटकी, तुला राहत होता तिथं अजून?
हा.
हा, पण आता कालोख झाला ना बेटा, ना पाऊस पडला तर पाणी पण वाढला ना.
हा, पाऊस आला नसतं तर पाणी पण नाही वाढलं असतं आणि आम्हाला दोघांना खेळायला भेटलं असतं. पाऊसला लाटन अमेरिकन भेचीन डायरेक्ट.
ओ बाप रे, असं ते भेज भेज, हा भेज भेजे में भेजा, इसलिए भेज में भेजा भेजा भेजा. चला तर इथंच ब्लॉगचा
एडिट करू.
एंड करतो. तुम्ही बोल ना पटकन पुढचा बोल लवकर.
लाईक अँड सबस्क्राईब करा.
तुम्ही चॅनेलला
लाईक अँड सबस्क्राईब करा.
चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकन बाय बाय कर ना.
दाबा. Bye bye.
आयला तू कस्तूप कर बाय बाय.
Bye bye.
चलो बाय बाय.